जवळजवळ वाऱ्या नगरच्या जवळ जाऊन पोचले. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांची दिंडी आज देहरेला मुक्काम आहे. ब्रह्मलीन गुरुवर्य सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांपासून आलेली, योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांपासून आलेली ही परंपरा आहे. आणि सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांची वारी, अशी वारी महाराष्ट्रभर कुण्या साधूंनी केली नाही. काय असं विशेष होतं गंगागिरी महाराजांच्या साधू वारीमध्ये? योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज हे पंढरीच्या वारीला निघाल्यानंतर बेटावरती त्यांची राहण्याची जी कुटी असायची, बेटावरती त्यांचे राहण्याचे जे कपडे असायचे, बेटावरती त्यांच्या राहण्याचं जे सामान असायचं, त्या सगळ्या सामानाला कुटी सगट काडी लावायची, तिची जाळ करायची, राख करायचे. आणि जे शिवलिंग आपण आता योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या समाधीच्या मागच्या बाजूच्या मंदिरात पाहतो, ते शिवलिंग आपल्या झोळीत घेऊन सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज पंढरपुरीची वारी करायची. आणि ती उज्ज्वल परंपरा आजही सद्गुरू गंगागिरीजी महाराजांची सुरू आहे. त्या गंगागिरी महाराजांच्या परंपरेत आपण परमार्थ करतो, हे आपलं सद्भाग्य आहे.